कोणत्या गावाहून आले दादा?
अहो आजी, शहरातून बदली झाली म्हणून गावाला राहायला आलो. आता इथेच राहायचे. आता मुलीच्या शिक्षणाचे बघायचे. बरं, मला सांगतात का, इथे जवळपास तालुक्यातील शाळा चांगली कोणती आहे?
अरे दादा, तालुक्यातल्या शाळा कशाला हव्या तुला? आपली गावातली शाण म्हणजे जिल्हा परिषद शाळा. खूपच छान आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेतले जातात. त्याचप्रमाणे शाळेत मुलांना डिजिटल अशा शिक्षण पद्धतीचा आधुनिक अध्यापन पद्धती वापरल्या जातात. तसेच मुलं खूप आनंदाने रोज शाळेत जातात आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतात. मुलांचे आणि शिक्षकाचे नातं जवळ आहे, खूपच घट्ट. शिक्षकही आपल्या मुलांप्रमाणे या मुलांवर देखील योग्य संस्कार घडवतात. आम्हाला सर्व गावकऱ्यांना तर या शाळेचा खूप अभिमान आहे.
अरे वा आजी, मी तर पहिल्यांदाच बघतो अशी शाळा. मला तर खूपच आवडेल अशा शाळेत माझ्या मुलाचा प्रवेश घ्यायला. शहरातल्या शाळांचा नुसता दिखावा असतो, पण मला असं वाटतंय माझा मुलगा ते योग्य त्या संस्काराने आणि शिक्षणाने नक्कीच चांगला नागरिक घडू शकतो.
चला मग आजी, जायचं ना? आजच प्रवेश करून घेऊया माझ्या चिंटूचा जिल्हा परिषद प्राथमिक तुम्ही शाळेत.